नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अप्रभागात बदलीचे वारे, सहाय्यक आयुक्तांसह इतर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मंजूर आकृतीबंधानुसार महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासन विभागाने अनेक कर्मचाऱ्यांना नुकतीच पदोन्नती दिली आहे. यामध्ये वर्ग 1 ते 4 मधील सर्व सर्व वर्गांच्या समावेशक पदोन्नतीद्वारे लिपिकांना वरिष्ठ लिपिक पदावर, वरिष्ठ लिपिकांना अधीक्षक आणि अधीक्षकांना सहाय्यक आयुक्त या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, सामान्य प्रशासन विभागाच्या उपायुक्त वंदना गुळवे, सहाय्यक आयुक्त सुषमा मांडंगे उपस्थित होते. यावेळी अ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी ब प्रभागाच्या सहाय्यक आयुक्तपदी नंदकिशोर वाणी यांची नगररचना कार्यालय मुख्यालय, संजय विस्पुते परिमंडळ 1 कार्यालय, विजय शुक्ल यांची लेखपरीक्षण विभाग, प्रशांत घुगे यांची 9 आय प्रभाग कार्यालय, निलेश मुंडे यांची 10 ई प्रभाग कार्यालय, तर विलास साळवी फेरीवाला पथक प्रमुख यांची रुक्मिणीबाई रुग्णालय कल्याण येथे बदली करण्यात आलेली आहे. पदोन्नतीनंतरच्या बदलीमुळे पारदर्शकता असावी यासाठी आयुक्त अभिनव गोयल यांच्या निर्देशानुसार सामान्य प्रशासन विभागाने अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, सामान्य प्रशासन विभागाच्या उपायुक्त वंदना गुळवे यांच्या मार्गदर्शनाखाली PPT स्वरूपात महापालिकेच्या आकृतीबंधानुसार रिक्त पदांचे सादरीकरण कर्मचाऱ्यांसमोर केले होते. कर्मचाऱ्यांच्या पसंती क्रमानुसार ज्येष्ठता यादीनुसार त्यांना त्यांच्या आवडीचे पद निवडण्याची संधी देण्यात आली. यावेळी आयुक्त महोदयांनी महिला आणि दिव्यांग यांच्या प्रती दाखवलेल्या सहानुभूतीमुळे तसेच बदलीसाठी कर्मचारी वर्गास पसंती क्रम दर्शवण्यासाठी सांगितल्यामुळे सर्व अधिकारी कर्मचारी वर्गात आनंदाचे व समाधानाचे वातावरण पसरल्याचं दिसून आलंय. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.